जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 14 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता, केंद्र पुरस्कृत रिकामी जागा योजनेनुसार शालेय पोषण समितीने शालेय आहारात 15 पदार्थांचा समावेश केला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, PM पोषण शक्ती निर्माण योजना. बघा, PM पोषण शक्ती निर्माण योजना ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि या योजनेनुसार जी शालेय पोषण समिती असते तिने शालेय आहारामध्ये 15 पदार्थांचा समावेश केला आहे. अगोदर मुलांना फक्त खिचडी मिळत होती, परंतु आता वेगवेगळे पदार्थ त्यामध्ये ॲड केलेले आहेत, जसं की मटर पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेली कडधान्य, विविध स्थानिक फळे अशा विविध पदार्थांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. तर योजना महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा, कोणती आहे? PM पोषण शक्ती निर्माण योजना. बघा, अगोदरची राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजना तुम्हाला माहीतच असेल. राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजनेची सुरुवात कधी झाली आहे? 15 ऑगस्ट 1995 रोजी. आणि या योजनेचेच नवीन नाव पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना असे करण्यात आलेले आहे आणि या योजनेला आता 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आणि लक्षात काय उद्देश आहे या पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेचा? तर 2026 पर्यंत मुदतवाढ दिलेली ही योजना आहे. हिचा उद्देश आहे शाळेतील पटनोंदणी वाढवण्यासाठी, तसेच हजेरी वाढवण्यासाठी, विद्यार्थ्यांना शाळेत रोखून ठेवण्यासाठी, तसेच विद्यार्थ्यांच्या पोषण स्तरात वाढ करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 1 बघूया. नुकतीच G7 शिखर परिषद इटली या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तर मग इटलीचे पंतप्रधान कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जॉर्जिया मेलोनी. जॉर्जिया मेलोनी हे जे आहेत हे इटलीचे पंतप्रधान आहेत. नुकतीच G7 शिखर परिषद ही इटली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि या शिखर परिषदेला आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा हजेरी देण्यासाठी ते त्या ठिकाणी रवाना झाले आहेत. तर G7 शिखर परिषदेला संबोधित करणारे पोप फ्रान्सिस हे पहिले पोप असतील. म्हणजेच या G7 शिखर परिषदेला पहिल्यांदाच जे पोप असतात पोप फ्रान्सिस हे सुद्धा या परिषदेला हजेरी लावणार आहेत आणि पोप फ्रान्सिस हे पहिलेच पोप असतील जे या परिषदेला संबोधित करतील. इतर पाहुण्यांमध्ये बघू, युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की, ब्राझीलचे अध्यक्ष लुईस इनासियो लुला दा सिल्वा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तुर्कीचे अध्यक्ष रेसेप एर्दोगन यांचा देखील प्रमुख पाहुण्यांमध्ये समावेश आहे. जो दिसत आहे हा आहे आफ्रिका खंड. हा आफ्रिका खंड आहे आणि आफ्रिका खंडाच्या वरती हा कोणता आहे? भूमध्य समुद्र आहे आणि या भूमध्य समुद्रामध्येच हा जो दिसत आहे हा इटली हा देश आहे आणि या इटलीची राजधानी काय आहे? रोम. इटलीची राजधानी रोम. तर या G7 जो ग्रुप आहे याची परिषद, शिखर परिषद या ठिकाणी होत आहे. तर G7 ग्रुपची स्थापना कधी झालेली आहे? तर नोव्हेंबर 1975मध्ये या G7 ग्रुपची स्थापना झालेली आहे. यामध्ये कोणकोणते देश आहेत? तर 7 देश आहेत. America, England, Japan, France, Germany, Italy, Canada आणि युरोपियन युनियन. प्रश्न क्रमांक 2 बघूया. राजीव तारानाथ हे कोणत्या घराण्याशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, किराणा घराणा. राजीव तारानाथ हे किराणा घराणा या घराण्याशी संबंधित आहेत. कशामुळे चर्चेत आहेत? तर नुकतेच राजीव तारानाथ यांचे निधन झाले आहे. ते संगीत या क्षेत्राशी संबंधित आहेत. ते सरोद हे जे वाद्य असते ते वाजवत होते, सरोद वाद्य, आणि त्यासाठीच त्यांना 2002मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला आहे. तसेच 2019मध्ये त्यांना पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. खालीलपैकी कोणी अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पेमा खांडू. पेमा खांडू हे जे आहेत यांनी नुकतेच अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून सलग तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. तर बघा, भारतातील अतिपूर्वेकडील राज्य आहे अरुणाचल प्रदेश आणि अरुणाचल प्रदेशची राजधानी काय आहे? इटानगर. तर येथीलच मुख्यमंत्री बनलेले आहेत कोण? पेमा खांडू. तर पेमा खांडू यांना राज्यपाल आहेत अरुणाचल प्रदेशचे जनरल KT Parnaik यांनी त्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली आहे. म्हणजेच काय की मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देत असतं? तर राज्यपाल हे जे आहेत हे कलम 164 नुसार मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करत असतात, तसेच त्यांना शपथ सुद्धा देत असतात. या ठिकाणी या शपथविधीला सिक्कीमचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग हे सुद्धा हजर होते.
त्यानंतरच नुकतीच ओडिसाचे मुख्यमंत्री म्हणून मोहनचरण मांझी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून चंद्राबाबू नायडू यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. नवीन नियुक्त्या आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 5 बघूया. प्रश्न क्रमांक 4 बघूया. महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सुनील शुक्रे. सुनील शुक्रे हे जे आहेत हे सध्याचे महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत. कशामुळे आहे चर्चेमध्ये? तर नुकतेच सुनील शुक्रे यांनी एक अहवाल दिला आहे. तर त्या अहवालानुसार त्यांनी म्हटलं आहे की मराठा समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाबाबत त्यांना नोकऱ्या व शिक्षणामध्ये 10% आरक्षण देण्याबाबत त्यांनी शिफारसही केली आहे. तर सुनील शुक्रे हे महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत. तर हंसराज अहिर हे जे आहेत हे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत, हंसराज अहिर. अरुण कुमार मिश्रा कोण आहेत? तर राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत अरुण कुमार मिश्रा. आणि किशोर मकवाना हे जे आहेत हे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष किशोर मकवाना, सुनील शुक्रे महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आणि हंसराज अहिर राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आणि अरुण कुमार मिश्रा राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 5 बघूया. केंद्र सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अजित डोभाल. अजित डोभाल यांची नुकतीच केंद्र सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी फेरनियुक्ती केली आहे. बघा, अजित डोभाल हे जे आहेत हे सलग तिसऱ्यांदा या पदावर नियुक्त होणारे पहिलेच अधिकारी आहेत. तसेच डॉक्टर PK Mishra हे जे आहेत यांची पंतप्रधानांचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. PK Mishra यांची पंतप्रधानांचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती, तर अजित डोभाल हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्त झाले आहेत. टुमारो क्वेश्चन तुमच्या सर्वांसाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल शर्मा यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.